नमस्कार मित्रांनो, Prashant Sakharkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता वाजलेत 9. तर आपल्या इथे ना इकडे तुम्हाला दाखवतो कारली वगैरे आहेत. इकडे काकडीचं झाड आहे, तवशाचं. आणि इकडे आतमध्ये ना एक मिनिट, हळदीचं वगैरे झाड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा हळदीचं झाड, ही पिवळी हळद आहे ना काका. आणि कारली, कारलीचं झाड कुठे आहे? हे बघा कारल्याचं झाड आहे. धरलेत काय? तिथं होता ना एक. आणि आमची नारळी. या भात लावलाय बघा. हा बघा आमचा वाडा आहे, फणसाचं झाड. भेटली? एकच आहे, दाखवा. हे बघा गावठी कारली, दोनच भेटली, दोनच भेटले ना. बघा सकाळचं वातावरण काय भारी वाटतंय. आणि इकडे गलनकरवाडी.
काय गेलं? अरे तिकडे काय करता? होय काय?
ए हाय कर, हाय काकी, हाय कर, हाय.
या बघ. हाय. या काय लागला तर काय जाणार पण नाही वाटतं. धुवायचे बाहेर की?
कशाला राहून दे, जाईल ते. हे आमच्या केळीची झाड. पाठीमागे आलोय पाठच्या दाराला. केळी बघा केळी. आणि इकडे मी लावलेलं झाड रामफळीचं, किती 6 वर्ष झाली या झाडाला, एवढं मोठं झालंय बघा. हे बघा केवढं मोठं झालंय. आणि इकडे पण हळद लावले, इकडे पण हळद, तिकडे पण हळद आणि सुपारीचं झाड आहे बघा. काय भारी वाटतंय. आणि हा भात अजून थंडीमध्ये पिकून जाईल भात हा. इकडे पर्याला पाणी बघूया आपण किती. असं चालायला मजा येते रानात, भातातून चालायची मजा वेगळी आहे बघा. हे बघा पर्याला पाणी. आमच्या इकडनं देवळाच्या इथून येतं एवढं पाणी सगळं. बघा केवढं पाणी.
काय वाटतंय, भारी वातावरण, एक नंबर. सकाळ सकाळ. शिवानी बघा बसली कशी. तर आता आपण जातोय दुर्वा काढायला बाप्पाच्या पूजेसाठी. इकडे आपल्या इथे ना वरतीच आहे इथे दुर्वा. इथे लांब जायची गरज नाही. हे बघा गुलाबाचं फुल काय भारी दिसत. सोनतळीची फुलं आहेत.
हे ना, हेच ना.
हा हा आहे बाबा. नाही हे नाही, हे बघा कुठे गेलं रे हे भाई, असे आहे ना. हा बघा. आहेत भरपूर आहेत. 21 21 काढा लागतील.
काढ रे, काढ. दिसत मला दिसत नाही.
छोटे. फायनली आपला काढून झाला दुर्वा. बघा. बाप्पाचं विसर्जन आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत धरण बांधायला. फटाफट जाऊया, पोरं आहेत भरपूर. चला तर बघूया कसे धरण बांधतात वगैरे. चला तर आता आपण चाललोय झऱ्यावरती. तर आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर आपण तिकडे धरण वगैरे बांधायला जाणार आहोत. आणि इकडे बबलू आहे आपला, निशांत आहे आणि <clears throat> अजून पोरं येतात पाठून. तर बघूया कसं धरण बांधणार आहेत वगैरे. तर जाऊया फटाफट झऱ्यावर. ST येते सकाळी 6 वाजता, परत 10 वाजता, परत 1 वाजता दुपारी. आणि इकडे ना, इकडे बघा, इकडे रोड गेला ना तो पराटकरवाडीकडे, आणि इकडे सर्वंदांच्या इकडे गेला रोड.
हे बघा, हे बघितलं तुम्ही लाजळूचं झाड आहे बघा. हात लावला की बंद झाला. इकडे बघा, कसं बंद करतो बघा हे बघा. नाची ST. गेली.
तुम्ही उठा वरनं. अरे वरनं उठ.
दिसरे बाहेर पाणी खदलते ना.
पकडलं. आता कर, आता कर, आता कर, आता कर, आता कर. अरे आई गेली ती.
मग काल यायला पाहिजे होतं काल.
हा, आता तुला पैसे बघा.
हे किती तर
बोलतो का त्यांच्यात लाल तुला पकडा.
आणि इकडे ना तुम्ही बघू शकता, इकडे बांध बांधायला आता सुरुवात करतायत. आणि इकडे पहिले दगडी वगैरे लावून घेतील आणि नंतरला मग झाडाचा पाला वगैरे. आणि धरण बांधायला सर्वच लहान पोरं परत मोठी पोरं येऊन एकत्र येऊन असे धरण बांधतात. तर बघू शकता तुम्ही इथे.
गणपती बाप्पा. आबा आबा.
आणि ना हळूहळू आता पाणी तुंबायला सुरुवात झाली आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं पाणी तुम्हाला थोडं वाढायला लागलं आहे.
हा आता ढोपराभर झालंय पाणी. अजून फुगेल तो. नाही झालाय झालाय. आहे का आहे. वाढला वाढला पाणी. हा बाय. वा. इकडे बघू शकता धरण बांधतायत पोरं आपले.
ओलियो.
हे आणा लवकर.
चप्पल गेली
अरे काय, अरे काय किती आणलंय?
किती आणली?
धर.
जाऊ.
काढू व्हिडिओ.
आणि संध्याकाळी बाप्पाला बसण्यासाठी इथे पोरं साफसफाई करतात, रान वगैरे काढतात बघा.
भरपूर पोरं झाली रे. दहीहंडी 2-5 थर लागतील. फायनली आपला धरण बांधून झालाय. पोरांची मेहनत.
केवढा होता तो बांध.
गणपती बाप्पा मोरया. आयो. अशा तऱ्हेने धरण बांधतात. अरे आलं चप्पल खदूळ झालंय ना पाणी. इकडे दगडी भरपूर आहेत रे.
पाणी नको उडू.
बोल बजरंग. बोल बजरंग. मंगल मूर्ती.
मोबाईल दिसता, मोबाईल दिसता. इकडे इकडे.
हे थांब थांब. झालं झालं छान.
आपला धरण बांधून झालंय आणि आता आपण जातोय घरी. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा. टाटा बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.